प्रभाग क्रमांक 10 मधील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे निष्ठावंत उमेदवार देवाजी जाधव यांच्या प्रचार संपर्क कार्यालयाचा शुभारंभ शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रविंद्र मिर्लेकर यांच्या शुभहस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी सत्ताधारी लोकांसमोर निष्ठावंत शिवसैनिकांची ही मोठी लढाई असल्याचं उपस्थित मान्यवरांनी सांगितलं.
ते पण कार्यकर्ते असतील, त्यांना मी पहिले सांगितलं, वृषालीताई सोनवणे आणि आपले देवाजी जाधव यांना प्रचंड बहुमताने आपण या ठिकाणी विजयी करून महानगरपालिकेत आपला भगवा फडकल्याशिवाय आपण थांबणार नाही. तेवढा जनता भक्ती आहे आणि जनतेने ठाम असं ठरवून घेतलेलं आहे की आता एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून आपण या उद्धव साहेब आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मशाल या चिन्हावरती आपल्याला निवडून दिल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही.
नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या शिवसेनेच्या अंतर्गत आपण जरी आम्ही डोर टू डोर फिरत असताना लोक सांगतात की नाही, आपला महापौर होता, ह्याच्या आधी 2-3 वेळा आपल्या शिवसेनेचाच महापौर होता, तर कामं खूप छान झालेली आहेत. साहेब इथे आजही खंडे मोर्चे निघतात काही वरच्या भागात किंवा जाधव संकुलमध्ये. तर नक्कीच मला एवढं बोलायचं की या ठिकाणी कोणी तळागाळातला किंवा आपल्या सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी निवडून देणं गरजेचं आहे आणि त्यांना संधी द्यावी, एवढंच बोलते आणि मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काळामध्ये आपल्याला या ठिकाणी उद्धव साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि नाशिकचा विकास करण्यासाठी आपल्याला शिवसेनेला साथ द्यावी लागणार आहे. तुम्हाला कल्पना असेल की उभ्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने शिवसेनेचं या ठिकाणी पाठीत खंजीर खुपसून त्या ठिकाणी शिवसेना फोडली. अशा लोकांना, अशा गद्दारांना आपण थारा देता कामा नये, ही आपल्याला मी कळकळीची विनंती करणार आहे. खरं पाहायला गेलं तर ही लढाई आपल्या अस्तित्वाची लढाई आहे.
येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा या ठिकाणी निष्ठेच्या सर्व निष्ठावंत शिवसैनिकांचा भगवा इथं फडकल्याशिवाय राहणार नाही, असं 100% मला विश्वास या प्रचाराच्या निमित्ताने वाटतोय. मी आदरणीय साहेबांना एक विनंती करतो की आम्ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने तुम्हाला एक ग्वाही देतो की आपल्या या सातपूर विभागामध्ये 5 प्रभाग आहे आणि मशालीचे जे जे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत त्या मशालीच्या उमेदवारांना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इंजिन हे निशाणी घेऊन उभे असलेल्या उमेदवारांना आम्ही सर्व शिवसैनिक साथ देऊ. हे सर्वांच्या विजयासाठी आठवणात रात्रंदिवस इथून पुढचे 8 दिवस प्रयत्न करणार आहे. या निमित्ताने मी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेदवारी घेताना दुसऱ्या पक्षाची घेतात आणि तिसऱ्याच पक्षाचा एबी फॉर्म जोडून तिसऱ्या पक्षाचा उमेदवार म्हणून निवडून येतात आणि निवडणूक लढवतात. अशी परिस्थिती निर्माण झाली असताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी कुणाकडे पाहायचं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी कुणीकडे पाहायचं हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे.
मुख्यमंत्री येतील, उपमुख्यमंत्री येतील, मुख्यमंत्री येतील, उपमुख्यमंत्री येतील, तुम्हाला देशाची, राज्याची, शहराच्या वेगवेगळ्या भागांची, मोठमोठ्या योजनांची माहिती देतील. परंतु ही निवडणूक जी आहे ही महानगरपालिकेची स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे आणि त्यामुळे यांना इथं महत्व कशाला आहे? इथं महत्व तुमच्या जवळ उभा राहणारा माणूस पाहिजे, तुम्ही हाक मारल्यावर उभा राहणारा माणूस इथं पाहिजे. तुमच्या प्रभागातील, तुमच्या गल्लीतील, तुमच्या बोळातील कचरा उचलला नाही गेला, लाईट लागलं नाही, पाणी आलं नाही, तर तुम्ही कुणाला हाक मारायची? तर प्रस्थापित लोकांना हाक मारून चालत नाही. ते फोन उचलतील का याची शाश्वती नाही, घरी गेल्यावर दरवाजे उघडतील का याची खात्री नाही. आणि म्हणून मग मतदान कुणाला करायला पाहिजे? जे आपण हाक मारल्यावर आपण त्यांच्यापर्यंत जायच्या ऐवजी आपल्यापर्यंत जे लोक येतील त्यांना आपण मतदान केलं पाहिजे. या निवडणुकीचा मुख्य भाग आहे.
ठिकाणी आपल्या अवतीभोवती राज्य करतायत, या राक्षसांचा निपात करायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी अवतार घ्यावाच लागेल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशालीच्या पाठी खंबीरपणे उभं राहावं लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी देवा भाऊ जाधव आणि वृषालीताई सोनवणे या दोन 10 नंबरच्या प्रभागाच्या उमेदवारांना प्रचंड मताने त्यांच्या पाठीशी उभे राहून आशीर्वाद द्या. आणि त्याचबरोबर 9 नंबरचे जे काही उमेदवार आहेत साहेबराव जाधव आणि त्यांच्याबरोबरचे सर्व मशालीवर उभे असलेले सर्व मातब्बर मतदार आणि 2600 अशोक पारखे निष्ठावंत शिवसैनिकांच्या पाठी खंबीरपणे उभे राहा आणि मशाली या निशाणीवर शिक्कामोर्तब करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी सातपूर विभागातून निवडणूक लढवणारे शिवसेनेचे सर्व उमेदवार तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.